ते दिसतंय का? दिसतंय बघा, झिम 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 चालू आहे. आबाळ सगळं झाकून गेलंय, गेलंय ना, गेलंय. पाऊस आला परत. ए रे रे पावसात तुला देतो पैसा, पाऊस आला बारका. काय राव पावसा पावसा, एकतर मोठा ये ठोकाने ये, तुला झिम झिम नको येऊ रे बाबा. जे औषध फवारलंय ते पण वाहून जातंय, लागू तर व्हायना, एकतर लय मावा पडलाय. तर अशा पद्धतीने वातावरण झालं. हे पाहू शकता, समोर बघू शकता, सगळं पाऊस चालू आहे तिकडं. लांब दिसतंय का? दिसतंय दिसतंय. आ ते बघा पाऊस दिसला का? दिसला? हा तेच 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 पाऊस आहे. हा बघा आता झाला सुरू, आता परत झाला सुरू. बघा पावसा स्पीड बघा, स्पीड स्पीड स्पीड. अरे आला पाऊस, आला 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 आला. पाहू शकता पावसाचा स्पीड कितचा स्पीड आहे माहिती आहे का? वीसचा स्पीड आहे. पाहू शकता. हम्म, गेला. अरे पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तर चालूच राहणार. तर आपण कालच्या प्रमाणे म्हणजे काल जे आपल्याला हवामान सांगितलंय त्या हवामानप्रमाणे आपल्याला आज काय सूर्यदर्शन झालं नाही. सूर्यदर्शन आपण सांगितलेलं एक दोन तीन तारखेला, म्हणजे आपल्या माऊली भाऊन सांगितलेलं आहे. तर दिवस गेला बरं का. दिवस आता किती वाजले? आता वाजले चार वाजून अकरा मिनिटे. तर चार वाजून अकरा मिनिटाला झिम झिम पाऊस सुरू झाला. तर पाहू शकता, जे दिवसभर फवारलं वगैरे ते काही लागू झालं, म्हणजे ऊन काय पडलं नव्हतं काय नाही. पण हवामान काल बोललेच होते ते का तुम्हाला म्हणजे राहून झिम झिम तर पाऊस येत जाणारच. म्हणजे आपण त्याला सोप्या भाषेत म्हणतो काय, फटकारी. आ वातावरण तयार होणार, फटकारा येणार, वाहून जाणार आणि उघडणार. म्हणजे सकाळी चांगलं उघडून गेलं तर आता परत झाकळून गेलंय. तर ह्या पावसाचं गंडितर म्हणता म्हणजे ह्या पावसाची तारीख एक दोन तीन तारखेपर्यंत उघडन असं आपल्याला हवामान अभ्यासक माऊली भाऊ चिकणे यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जरा अंदाजाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ऐकून घ्या. आणि दहा तारखेचा पण त्यांनी अंदाज दिलेला आहे. आपण दहा तारखेचा अंदाज तर आपण घेणार आहोत, तवर तर वातावरणामध्ये बदल झाला तर. तर पाहू शकता पाठीमागं झिमझिम चालू आहे पावसाची. तर आपण सावलीला म्हणजे लिंबाखाली बसलो होतो, तर तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो. हा, अशा प्रकारे आपला हा पाऊस चालू आहे, झिम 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 झिम. ठोकाने पाऊस काय सध्या नाही आहे. तर पाहू, असंच पाहता आपला अंदाज विषयक व्हिडिओ तर घेऊन येणार आहोत आपण लवकरात लवकर. तर तोपर्यंत लाईक करा हो चॅनलला, सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये.